गुढीपाडवा सणाची माहिती. गुढीपाडवा हा हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र सण आहे. हा दिवस हिंदू नववर्षाच्या सुरुवातीला दिवस म्हणून साजरा केला जातो. विशेषतः महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकमध्ये हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो आणि या दिवशी नवीन कार्याची सुरुवात शुभ मानली जाते. गुढीपाडव्याचा अर्थ आणि महत्त्व. गुढीपाडवा या शब्दाचा अर्थ समजून घेण्यासाठी दोन भागात विभागता येतो. पहिलं, गुढीपाडवा म्हणजे विजय आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून उभारलेला ध्वज आणि दुसरं, पाडवा म्हणजे प्रतिपदा, म्हणजेच चंद्राच्या नवीन महिन्याचा पहिला दिवस. चैत्र शुद्ध प्रतिपदेला हा सण साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार या दिवशी वसंत ऋतूची सुरुवात होते आणि नवीन वर्षाची गणना केली जाते. गुढीपाडव्याची पौराणिक कथा आणि इतिहास. गुढीपाडव्या सणाशी अनेक पौराणिक कथा आणि दंतकथा जोडल्या जातात. भगवान रामाचा विजय. असे मानले जाते की प्रभू श्रीरामाने रावणाचा पराभव करून आणि 14 वर्षांच्या वनवासानंतर अयोध्येत प्रवेश केला. विजयाच्या प्रतीक म्हणून अयोध्येतील लोकांनी गुढ्या उभारल्या. तेव्हापासून गुढी उभारण्याची प्रथा सुरू झाली. दुसरं, शालिवाहन संवत्सराची सुरुवात. गुढीपाडव्याच्या दिवशी सम्राट शालिवाहन यांनी परकीय शत्रूंवर विजय मिळवून शक्तिशाली साम्राज्याची स्थापना केली. त्यांच्या विजयाच्या स्मरणार्थ गुढ्या उभारल्या जातात. तिसरं, ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली. काही धार्मिक ग्रंथानुसार या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली आणि तेव्हापासून हे हिंदू नववर्ष मानले जाते. गुढी कशी उभारतात? गुढी हा विजय, समृद्धी आणि मंगल कार्यकर्तेचा प्रतीक मानला जातो. गुढी उभारण्यासाठी खालील गोष्टींचा वापर केला जातो. पहिलं, काठ काढलेली नवीन साडी किंवा वस्त्र गुढीला गुंडाळलेली जाते. निमाची पाने, आंब्याची पाने आणि फुलांनी गुढी सजवली जाते. सोन्याच्या भासणाऱ्या भांड्याने, तांब्या किंवा पितळेचे भांडे, गुढीच्या टोकाला कलश ठेवतात. गुढी उंच बांबूला बांधली जाते आणि ती घराच्या मुख्य दरवाजावर किंवा गच्चीवर उभारली जाते. गुढी उभारल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा व समृद्धी येते असे मानले जाते.
गुढीपाडव्याचे साजरीकरण आणि परंपरा. पहिलं, सकाळी लवकर उठून स्नान करून नवीन कपडे घालतात. घरासमोर रांगोळी काढली जाते आणि गुढी उभारली जाते. गुढीला हळद कुंकू वाहून पूजा केली जाते. कडुलिंबाची पाने खाल्ली जातात, कारण त्याचे आरोग्यासाठी अनेक फायदे असतात. मधुर पदार्थ, पुरणपोळी, श्रीखंड, गुळपोळी यांसारखे पारंपरिक पदार्थ बनवले जातात. गणपती आणि देवी लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. लोक एकमेकांना शुभेच्छा देऊन नवीन वर्षाच्या मंगलकामना करतात. गुढीपाडव्याचे सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व. गुढीपाडवा हा शेती आणि निसर्गाच्या परिवर्तनाचा सण आहे. वसंत ऋतूची सुरुवात या दिवशी होते आणि निसर्ग पुन्हा बहरतो. हा सण नवीन संकल्प करण्याचा आणि नवीन कार्यांना सुरुवात करण्याचा दिवस मानला जातो. गुढीपाडवा हा संस्कृती आणि परंपरेचा प्रतीक आहे, ज्यामुळे नवीन पिढ्यांनाही आपल्या संस्कृतीचे ज्ञान मिळते. नववर्षाच्या शुभेच्छा आणि संदेश. गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देण्यासाठी लोक विविध प्रकारचे संदेश पाठवतात. काही लोकप्रिय शुभेच्छा संदेश खालीलप्रमाणे. पहिलं, नवीन वर्ष, नवा संकल्प, नवा आनंद, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. या गुढीपाडव्याच्या दिवशी तुमच्या जीवनात आनंद, आरोग्य आणि समृद्धी येवो. गुढीपाडवा हा नवीन आशा, नवीन स्वप्न आणि नवीन संधी घेऊन येतो. नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तर यावरून तुम्हाला निष्कर्ष काय मिळाला? तर गुढीपाडवा हा फक्त सण नसून आपल्या संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. तो विजय, समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक आहे. या दिवशी सकारात्मक ऊर्जेचे नवीन वर्षाची सुरुवात केली जाते. गुढी उभारून आणि पारंपरिक विधी पार पाडून आपण या सर्व दिवसाचे महत्त्व अधिक वाढवतो. म्हणूनच गुढीपाडवा हा सण वर्षोल्लासाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. धन्यवाद मित्रांनो.